14 ऑगस्ट 1942 रोजी कचेरी ताब्यात घेण्यासाठी मोर्चा निघाला होता. त्यावेळी ह्या मोर्चावर झालेल्या गोळीबारामध्ये अगदी 17 ते 27 वयामधले पाच तरुण धारातीर्थ पडले. त्यांच्या रक्ताने त्यांच्या हातातला राष्ट्रध्वज सुद्धा न्हावून निघाला. गोविंद ठाकूर नांदगाव, काशीनाथ पागधरे सातपाटी, रामप्रसाद तिवारी पालघर, रामचंद्र चुरी मुरबे आणि सुकर मोर सालवड या पाच हुतात्म्यांची ती नावं. या हुतात्म्यांच्या स्मृतीला कायमचे वंदनीय स्थान प्राप्त झाले ते आजच्या हुतात्मा स्तंभाच्या रूपाने. या स्तंभाला पाच दिवे लावून या पाचही हुतात्म्यांची स्मृती चिरस्थायी करण्यात आली. त्यावरूनच ह्या स्तंभाला हुतात्मा चौक किंवा पाचबत्ती ह्या नावाने देखील संबोधले जाते. पालघरच्या हुतात्मा स्मारकाचा हा जाज्वल्य आणि रक्तरंजित इतिहास आपल्या पुढे पुन्हा एकदा बॅले नाट्याद्वारे सादर करण्यात.